का बसलेले आहेत माझी पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना विनंती आहे तमाम हिंदूंतर्फे की जसं आपण एका फोनवरती युक्रेनचं युद्ध थांबवलं होत तसंच बांगलादेशमध्ये जे काही हिंदूंवरती अत्याचार होत आहेत त्याबद्दल आपण काहीतरी भूमिका घ्यायला पाहिजे पावलं उचलायला पाहिजे कारण इथे नुसतं बटेंगे कटेंगे फटेंगे वटेंगे असं करून काही उपयोग नाहीये जिथे काही नाहीये तिकडे छाती फुगून दाखवण्यात काही अर्थ नाहीये पण जिथे अत्याचार होत त्यांना आपली धमक दाखवण्याची आज गरज आहे आणि त्याच्यासाठी आपण काय करणार आहोत कारण काल आमच्या खासदारांनी माननीय पंतप्रधानांच्या भेटीची वेळ मागितली होती पण त्यांना ती नाकारण्यात आली कारण मी सांगितलं होतं की रितसर आपण जाऊन पंतप्रधानांना एक पत्र द्यावं आणि त्यांचं काय त्यांचे व्यास खूप आहेत त्यांना खूप खूप देशांमध्ये फिरायचं असतं जगभर फिरायचं असतं भाषणं द्यायची असतात तर कदाचित त्यांच्या नजरेत बांगलादेशामध्ये होणारे हिंदूंवरचे अत्याचार लक्षात आले नसतील जसं मणिपूरचे आलेले नाहीत हिंदूंवरचे अत्याचार बांगलादेशात होत आहेत मंदिर जाळलं जात आहे आणखीन काय काय होते संपूर्ण सगळ्या काय बातमी येत नाहीयेत तर केंद्र सरकारने तात्काळ काय पावलं उचलणार आहे